आपन लोक नेता न्यूट आज दीपक आपण न्यूज चॅनल भाऊ यांच्या समर्थनात धनगर समाज बांधवांनी केले चक्काजाम आंदोलन यावेळी धनगर बांधव मेंढ्यासह मोठ्या संख्येने उपस्थित होते पाहुयात पुढील प्रमाणे आंदोलकांच्या प्रतिक्रिया जय मल्हार हा दीपक भाऊच्या समर्थनार्थ केलेला चक्का जाम आहे मागील पंधरा दिवसापासून भाऊ उपोषण करत असताना देवेंद्र फडणवीस सरकार त्यांची दखल घेत नाही म्हणून हे उपोषण आम्हाला आंदोलन करावं लागत आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून फार जबाबदारीने सरकारला परत एकदा इशारा देऊ इच्छितो की जे तुम्ही आश्वासन दिलं होतं दोन हजार चौदा मध्ये ते पाळा आणि अन्यथा धनगर समाजाचा उद्रेक होईल जो तुम्हाला झेलणार नाही तुम्हाला पेलवणार नाही आणि यापुढे तुम्ही जर कधी या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तुम्हाला या आरक्षणाची अंमलबजावणी जर केली नाही तर तुम्हाला ते फार महागात पडल एवढंच बोलतो सरकारला काय इशारा असणार असेल काय आमचा इशारा असा असणार आहे की आमची जी मागणी आहे दर की आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीस नंबरला आम्हाला जे आरक्षण दिलेलं आहे आणि आपल्या या महाराष्ट्र सरकारनिमित्त धनगर आणि धनगर या शब्दाचा अपभ्रस करून त्यांनी धनगर समाजाला एस टी आरक्षणापासून जे वंचित ठेवलेलं आहे त्यासाठी आम्ही आमचे करते दीपाल गेल्या पंधरा दिवसापासून उपोषण करता येईल आणता पाटले की त्यांनी जमीन सरकारचं तथ्य नसल्याचं आम्हाला दिसून आले हो आणि तिथून जे आदेश जे ते आम्ही काम करण्यास तयार आहे आणि तिथून पुढं आजच्या आम्ही तो झाकी आहे आम्ही तो बाकी आहे असा इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दोन हजार चौदाला ला बारा महिने इथे जे आम्हाला शब्द दिला होता ते आमच्याकडे गाडीभर पुरावे आमचं सरकार आलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ पण त्यांच्या शंभर कॅबिनेट झाले म्हणून आमचा वादा आहे क्या हुआ तेरा वादा कॅबिनेट होय सौशे जादा कॅबिनेट होय सौशे जादा एवढ्याच विचार आमचा आहे मागच्या पंधरा दिवसापासून आपला मल्हार मावळा मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे हे उपोषणात बसलेले आहे आम्ही सतत पंधरा दिवसापासून मी असेल माझे काही सहकारी आहेत आम्ही पंधरा दिवसापासून तिथं आहे अक्षरशः दीपक भाऊची तब्येत एवढी खालवलेली आहे की अन्न पाण्याचा पोटात कण नसताना तो माणूस तिथं आपल्यासाठी झुजतोय शासनाला आमची एवढीच विनंती आहे की शासनाने आता आमची परीक्षा न पाहता आमचा संयम सुटायच्या अगोदर जो काय तो निर्णय घ्यावा अन्यथा आज समाज शांततेच्या मार्गाने रस्त्यावर उतरलेला आहे जरी तुम्हाला आमच्या पुण्यश्लोक आयलेली होळकर यांच्या हातामध्ये महादेवाची पिंड दिसत असली तरी एका हातामध्ये मात्र त्यांच्या तलवार सुद्धा होती हे मात्र शासनाने लक्षात घ्यायचं आहे आमचा जर कधी संयम सुटला तर तुमचा रस्त्यावर हो, फिरणं आम्ही मुश्किल करू दीपक भाऊच्या जर काय केसाला जरी धक्का लागला तर हा समाज जो आहे आज शांततेच्या मार्गाने आहे उद्या हा समाजाचा उद्रेक होईल आणि उद्रेक मान्य मुख्यमंत्र्याला आमची विनंती आहे हा उद्रेक तुम्ही होऊ देऊ नका तुम्ही दोन हजार चौदा पूर्वी बोलले होते की माझ्याकडे गाडी भर पुरावे आहे मी सत्तेत आल्याच्या नंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमच्या धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावल मला देवेंद्र फडणवीसला हेच विचारायचं आहे साहेब ते पुरावे गेले कुठं नेमकं आज ते पुरावे तुम्ही काढत का नाही आहे आमचा प्रश्न मार्गे काय लावत नाही आहे काल परवा दिवशी एक खतूरमुथूर शिष्टमंडळ आलं आम्हाला आमचं उपोषण जे आहे ते सोडवण्याचा त्यांचा एक बालीस प्रश्न जो बालीसपणा जो होता तो त्या त्या ठिकाणी निष्पन्न झाला त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या शिष्टमंडळातले काही लोक पाठवा आम्ही तिथं मुख्यमंत्र्यासोबत चर्चा करू तुम्हाला वेळ भेटल आम्हाला वेळ दिला आमचं शिष्टमंडळ तिथं गेलं आणि तोंडात मारल्यासारखं देवेंद्र फडणवीस म्हणताय की माझ्या हातात नाही येते जर तुमच्या हातात नव्हतंच तर तुम्ही दोन हजार चौदाला ला शब्द का दिला तुम्ही तर एक अभ्यासू व्यक्ती महत्व आहात मग आता आज तुमचा अभ्यास कुठं गेला हा समाजाचा संयम तुम्ही आमची परीक्षा बघू नका एवढीच विनंती करतो थांबतो जय भारत जय संविधान जय मल्ला यांचा अमोल उपस्थित आहे एक मीडियामध्ये एक वेगळं वातावरण तयार केलं आमच्या विरोधात धनगर समाज आरक्षण मा, आरक्षणाची मागणी करतोय मग आमची मागणी नाही मग आमची अंमलबजुरी करा नाही आम्ही मागत संविधान छत्तीस नंबरला आमचा उल्लेख आहे परंतु या जातीवादी सरकारने वरिष्ठ काही धंदा पुतऱ्याने आम्हाला दाबून ठेवला परिणाम काय झाला आमच्या वडिलांनी मेंढे आम्हाला पण मेंढे व्हावं लागल्या हे आता कुठं थांबलं पाहिजे इथून माग आम्हाला खरा आरक्षणाला विरोध कोण करत होता आदिवासी मंत्री मधुका पिचड हा करत होता पण त्याचा मतदारसंघ अकोले आहे तिथे त्याला आम्ही असा हिंगा दाखवला तू दहा वर्षात उठवत उभारत नाही त्याच्यानंतर दिंडोरीमध्ये केंद्रीय मंत्री भारती पवार हिने सुद्धा खूप ताण दिला गेल्या लोकसभेच्या वेळेस आम्ही साधारण शिक्षकाला साडेतीन लाख मत निवडून दिलं तिचा पण कादा आता एक झिरो नावाचा एक दिंडोरीचा आमदार आहे खूप त्रास देतोय खूप त्रास सांग तुझ्याशी आम्ही काही भांडत नाही तुझं काय आम्ही घेत नाही जे आमच्या हकाच ते काही मागतोय तू इना इनाकारण आम्हाला आडा येऊ नको समाजाचा अंत बघू नको फार अंत झाला होता त्याच्यानंतर आमचा अंत फुटलाय दीपक गेले पंधरा दिवस ज्यांना आम्हाला उपोषण करतोय का करतोय गोरगरीब समाज अशिक्षित समाज हा आता कुठंतरी एकत्र व्हायला लागलाय त्याला कुठंतरी मार्ग दिसायला लागलाय परंतु हे समाज इतर जातीवादी लोक फार त्रास देतात देवेंद्र फडणवीस काय केलंय दोन हजार मध्ये बारा मध्ये ते उपोषण चालू होतं तिथे गेलंय त्यावेळी ते, ते कुठेही मंत्री नव्हते काय नव्हते फक्त केवळ विरोधी पक्ष होते त्यांनी सांगितलं आमचं सरकार द्या आम्ही तुम्हाला पंधरा दिवसामध्ये आरक्षण घेतलं त्यांचं दहा वर्ष होऊन गेले त्याचं आज या ठिकाणी राजूर गणपती या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं या ठिकाणी चाका जाम माउजला या ठिकाणी करण्यासाठी सर्व समाज तालुक्यातून जिल्ह्यातून या ठिकाणी आलेला आहे बोराडे यांचा आज उपोषणाचा पंधरावा दिवस सर्व धंगा समाजाची हक्काची मागणी एस टी मधून प्रवर्गात एसटी प्रवर्गामधून हक्काचं आरक्षण मिळण्याबाबत यासाठी चालू असलेलं धनगर समाजाचं आजचा जो चक्का जाम आहे हा फक्त ट्रेलर आहे पिक्चर बाकी आहे आणि या आंदोलनामध्ये या आंदोलनामध्ये नुसता धनगर समाजच नाही तर सर्व समाजाचा पाठिंबा आमचा धनगर स्वाभिमानी शेतकरी संघटने युवा उपाध्यक्षाच्या वतीने मी आव्हान करतो जाहीर करतो आमचा पूर्णपणे धनगर समाजाला व संघर्ष आहे तसेच विठ्ठलभाऊ धोत्रे यांनी सांगितलं की गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे परंतु आपली जी जमात आहे ही जंगलात राहणारी आहे विठ्ठलभाऊ आणि आपण लबार लांडगे नव, लांडगेच नव्हे तर वाघाचेही शिकार करणारी आपली जात आहे सरकार प्रश्न नाही म्हणून थोडा दिवस आणखी संघर्ष करा आदरणीय पंकजताई पालकमंत्री पंकजताई मुंडे यांनी आपल्याला हिरवा कंदील दिलेला आहे यश आपल्या पत्रात पडणार आहे म्हणून या सरकारला आव्हान करतो कि धनगर बांधवांचा जास्त काय अंत न पाहता एस टी प्रवर्गामध्ये त्यांना हक्काचं આરક્ષણ દેવ એવડો બોલતો ભરપૂર બોલનાર અને સ્વાભિમાની